नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे आत्मविश्वास. आपण अनेकदा ऐकतो, तो खूप आत्मविश्वासी दिसतो, ती खूप कॉन्फिडंट आहे. पण खरंच आत्मविश्वास म्हणजे काय? तो बोलण्यात दिसतो का, की कपड्यांमध्ये दिसतो, की आवाजामध्ये दिसतो, किंवा चेहऱ्यावरच्या हावभावामध्ये दिसतो का? तर मानसशास्त्र नेमकं काय सांगतं? मानसशास्त्र असं सांगतं की आत्मविश्वास हा दाखवायचा नसतो, तो कृतीतून सिद्ध करायचा असतो. आजचा हा लेख खरंच स्पीच म्हणजे तुम्ही एक फक्त ऐकण्यासाठी नाही, तर ते स्वतःला बदलण्यासाठी आहे. म्हणून हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला तुमच्याच आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी नक्कीच बदललेली जाणवेल. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक पण नक्की करा. तर मग सर्वात प्रथम आत्मविश्वास म्हणजे काय त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवण्याची हिंमत, स्वतःच्या क्षमतांवर शंका न ठेवता पुढे जाण्याची ताकद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक काय म्हणतील यापेक्षा आपण योग्य काय आहे हे ओळखून त्यावर ठाम राहण्याची वृत्ती, त्याला तर आत्मविश्वास म्हणतात. आत्मविश्वास हा शब्दात नाही, कृतीतून जन्म घेणारी ताकद असते. आपण अनेकदा लोकांकडून ऐकतो, त्यांच्यात खूप आत्मविश्वास आहे, पण कधी विचार केलाय का हा आत्मविश्वास हा अचानक कुठून आला येतो? आत्मविश्वास हा जन्मजात मिळणारा गुण नाही, तो एखाद्या दिवशी अचानक अंगात संचारतही नाही. आत्मविश्वास हा कृतीतून, अनुभवातून आणि अपयशातूनच घडत जाणारा एक सुंदर असा प्रवास आहे. आत्मविश्वास हा प्रकट होत नसतो हे प्रत्येकच जाणतो. लोक काय म्हणतात, माझ्यात आत्मविश्वासच नाही, मी बोलूच शकत नाही, लोक काय म्हणतील याची भीती सतत वाटत राहणे. पण हे सत्य हे काय आहे माहितीये? आत्मविश्वास हा आतून तयार होणारा किंवा बाहेरून दिसत नसणारा भाग आहे. मानसशास्त्र सांगतं की आपला मेंदू हा सतत पुरावे शोधत असतो. तुम्ही जर कृतीच केली नाही तर मेंदूला विश्वास ठेवायला पुरावाच मिळत नाही. म्हणून तर फक्त विचार करून हा आत्मविश्वास वाढत नाही, तो फक्त कृतीमधूनच वाढतो. कृती आणि आत्मविश्वास यांचा नेमका संबंध मग काय तेही जाणून घेणं गरजेचं आहे. एक सोपं आणि सुंदर उदाहरण पाहूया. पहा, पहिल्यांदा जेव्हा आपण सायकल चालवतो तेव्हा सर्वप्रथम भीती वाटते. ती भीती होती, पडण्याची भीती होती, पण मात्र आत्मविश्वास शून्य होता, कारण आपण मनामध्ये आधी भीती बाळगली होती. म्हणून सर्वप्रथम मनामध्ये मधली भीती जी असते ती काढून टाकणं गरजेचं आहे. आत्मविश्वास हा शून्य होऊ न देता ते करण्याचं सामर्थ्य, ती कृती जर तुम्ही करलेच नाही, सायकल चालवायला सुरुवात केलीच नाही आणि तुम्ही पडलेच नाही, तर तुमची ती भीती जाणार नाही आणि तुम्ही योग्यरित्या सायकल चालवायला शिकणार नाही. हे एक छोटंसं उदाहरण आपण आज या कृतीतून पाहिलं आहे. म्हणून तर प्रत्येकजण म्हणतो ना, बोलणं सोपं असतं पण कृती करणं कठीण. आज अनेक लोक मोठमोठ्या गोष्टी बोलतात, मोटिवेशनल पोस्ट टाकतात, चार शब्द हे चांगलेही वापरतात, पण प्रत्यक्ष